नांदगाव पेठ येथे महाविकास आघाडीच्या वतीने बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ शनिवारी सायंकाळी ग्रामपंचायत परिसरात जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं. शेतकरी पुत्र व प्रामाणिक उमेदवार बळवंत वानखडे यांना मोठ्या मताधिकाने निवडून आणण्याचे आवाहन शिवसेना नेते शरद कोळी व राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट प्रवक्ते नितेश कराडे यांनी केलं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी आपण मोठ्या प्रमाणात प्रयत्न करू, कोणत्याही परिसरातील नागरिकांवर अन्याय होऊ देणार नाही याची खात्री देत विजयी होण्यासाठी मतदानरूपी आशीर्वाद द्यावे अशी उपस्थितांना विनंती केली. नांदगाव पेठ येथील सभेत नितेश कराडे व शरद कोळी यांनी तुफान फटकेबाजी केली. केंद्र व राज्य सरकारसह राणा दाम्पत्यावर शाब्दिक हल्लाबोल केला. नांदगाव पेठ येथे बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली. या सभेला नागरिकांची अलोट गर्दी लोटली. राणा दाम्पत्याचा आता घडा भरलेला आहे. त्यांचा पराभव करून शेतकरी पुत्र व प्रामाणिक उमेदवार बळवंत वानखडे यांना मोठ्या मताधिकाने निवडून आणण्याचे आवाहन शिवसेना नेते शरद कोळी व राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट प्रवक्ते नितेश कराडे यांनी केले आहे. येथे येणाऱ्या उद्योगांना विरोध करणाऱ्या नवनीत राणा यांनी लोकांच्या पोटावर मारून बेरोजगारी वाढवण्यासाठी हातभार लावल्याचा आरोप आमदार यशोमती ठाकूर यांनी केला. उमेदवार बळवंत वानखडे तसेच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ग्रामदैवत संत काशीनाथ महाराज यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन उपस्थितांना मार्गदर्शन केले. संत काशीनाथ महाराज सभागृहाजवळ बळवंत वानखडे यांच्या प्रचार कार्यालयाचे आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी खासदार अनंत गुढे, अंजली ठाकरे, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती हरीश मोरे, सुधीर सूर्यवंशी, काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष अमित गावंडे, नांदगाव पेठेतील सरपंच कविता डांगे, उपसरपंच मजहर खान, आशिष धर्माळे, नितीन हटवार, श्याम देशमुख, संध्या सव्वालाखे, बाळासाहेब हिंगणीकर उपस्थित होते.